तर पुढील जे मार्गदर्शन आहे, जे SCTवैदिकमध्ये गेल्या 4 वर्षापासून शेतकऱ्यांच्या सेवेमध्ये कार्यरत आहे, मी विनंती करतो वैभव सरांना, त्यांनी या पुढील मार्गदर्शन करायचे. एकदा जोरदार टाळ्यांमध्ये आपण त्यांचे स्वागत करू.
मित्रांनो, माझा एक मित्र आहे ज्यांनी युट्यूबवरती व्हिडिओ बघितला की 1 लाख रुपये दूध व्यवसायातून मिळू शकतात आणि त्याच्या डोक्यामध्ये भूत चढलं की बाबा आपल्याला आता हा व्यवसाय करायचा आहे. मग त्यांनी हरियाणामधून गायी मागवल्या स्पेशलाइज, एक किती 30 लिटर दूध देणाऱ्या. त्या गायी आणल्या, परंतु ते 30 लिटर दूधच देत नव्हत्या. त्यांचं दूध निघायला लागलं 10 लिटर 15 लिटर. मग त्याला समजेना नेमकं काय करायचं, कारण जे ऐकलं होतं आता ती व्हरायटी आहे. आता सरांनी सांगितलं अमेरिकन ब्युटी जी आहे ती 900 ग्रॅम पर्यंत साईज देते, पण आपण लावली आहे पण 250 ग्रॅम निघायला लागलं. मग नेमकं गणित चुकतंय कुठं? 30 लिटरची गाई आणली परंतु तिला दूध तेवढं निघत नाहीये. मित्र हो, प्रश्न व्हरायटीचा नाहीये इथं, प्रश्न कशाचा आहे? तुम्ही त्याला कसं व्यवस्थापन देता, कसं पोषण देता. त्यामुळे आपण कोणतंही पीक करत असाल तर सर्वात महत्वाचा जो भाग असतो तो असतो अन्नद्रव्य व्यवस्थापन. रासायनिक खतांचे वेगवेगळे प्रकार आहेत, त्यातलेच काही ग्रेड तुमच्या समोर. अगदी 50 किलोचा युरिया आपण आता एका लिटर मध्ये सुद्धा आणला, 1846 सुद्धा आणलं, बरोबर. टेक्नॉलॉजी वाढते, त्याच्यामध्ये मार्केटमध्ये पर्याय भरपूर उपलब्ध आहेत, परंतु हा एक पर्याय आहे. याच्यामध्ये या सर्व ग्रेडचा वापर करतो आपण. आता ही शेती म्हणजे अप्राकृतिक पद्धतीची शेती आहे. आता हे सर्व आपल्याला माहिती आहे की ही खतं आपल्यामध्ये तयार होत नाही, हे बाहेर देशातून आपल्याकडे आले आणि याचा जो इतिहास आहे जास्त फार नाहीये, फार फार तर 100 वर्षाचा आहे. आपल्याला तर फक्त मागच्या 30 वर्षापासून या गोष्टी कळायला लागल्या, बरोबर. याच्या अगोदर शोधच नव्हते. आपल्याला NPK लागतं हे सुद्धा बाहेर कुणीतरी येऊन सांगितलं आहे. याच्या अगोदर आपली शेती याच्याशिवाय एकदम आनंदाने चालू होती, पण त्यानंतर यांची एंट्री झाली आणि तिथून पुढे काय झालं हे आपल्याला माहिती आहे. पुढे पाहूया दुसरा प्रकार जो आहे, आपण सेंद्रिय शेती पद्धतीने किंवा ऑर्गॅनिक, जसं सर म्हटले, नवीन सुरुवात करायची या क्षेत्रामध्ये तर काहीतरी ऑर्गॅनिकच वापरायला हवं. कारण आज मार्केटमध्ये जर आपण बघायला गेलो तर ट्रेंड चालतो कोणत्याही गोष्टीचा की ऑर्गॅनिक करूया, ऑर्गॅनिक खाऊ घालूया. मग त्यासाठी शेतकरी सुरुवात करतात की ऑर्गॅनिक फार्मिंग करूया. मग त्यासाठी आपल्याकडे आता उपलब्ध पर्याय काय काय आहेत? एक तर गांडूळ खत वापरलं जातं, जे सर्रास वापरतात. दुसरं आहे कंपोस्ट केलेलं खत असेल कोणतंही, त्याचा आपण मार्केटमधून वापर करण्याचा प्रयत्न करतो. जसं आपल्या कारखान्याची मळी येते किंवा इतर अजून बगॅस असेल, भरपूर गोष्टी उपलब्ध आहेत. तिसरा प्रकार आहे कोंबड खत किंवा अजून बोनमिल असेल किंवा असे भरपूर पर्याय आपण एकत्रित करून सेंद्रिय पद्धतीने शेती करण्याचा प्रयत्न करतो, बरोबर. तुमच्यापैकी बऱ्याच जणांनी इतर कोणत्या तरी पिकाला याचा पर्याय करून बघण्याचा ट्राय केला असेल, बरोबर ना. परंतु आज तेही कुठेतरी सक्सेस होत नाहीये, ते पण आपण जाणून घेणार आहोत. ही एक पद्धत आपल्याकडे आहे की ज्या पद्धतीने आपण अन्नद्रव्य व्यवस्थापन करू शकतो. तिसरा पर्याय आपल्याकडे आहे की जैविक शेती.
जैविक शेती म्हणजे काय हो, तुम्हाला माहिती आहे का नेमकं जैविक शेती म्हणजे काय? जीवाणूंचा वापर केला जातो, बरोबर. आपल्याकडे एक फ्रेज आहे सायन्समध्ये, जीवस जीवनम, जीवो जीवस जीवनम, बरोबर. हे तर कुठल्याही कुठे जरी गेला तुम्ही, कोणत्याही तंत्रज्ञानामध्ये गेला तर जीवाणूशिवाय शेती होऊ शकत नाही. हे तर अगदी काळ्या डगरावरची पांढरी रेष आहे. परंतु ते कशा पद्धतीने तयार झाले पाहिजे, कुठे तयार झाले पाहिजे याचं नॉलेज आपल्याकडे नाहीये. पहिला आपला शेतकरी कुठला जीवाणू देत होता का हो? आठवतं का मागच्या 10-20 वर्षापूर्वी कुठल्या शेतकऱ्यांनी स्लरी केली आहे की बाबा जीवाणू द्यायचा आहे म्हणून कुठून तरी तयार केला आणि दिला, अशी कोणती गोष्ट तयार झाली का? बरोबर नाही ना. पण आज आपल्याकडे हा एक पर्याय ट्राय करण्याचा प्रयत्न करतात. मधल्या काळामध्ये भरपूर अशी तंत्रज्ञान विकसित झाली की कमी खर्चामध्ये थोडंफार देऊन अगदी मोठी मोठी उत्पादनं काढण्याची स्वप्न आपल्याला दाखवली गेली आणि त्याच्यामध्ये आपला शेतकरी कुठेतरी फसला गेला. मग हा पण प्रकार कसा उपयोगाचा नाही ते आपण बघणार. आता सध्या आपण या तीन पद्धतीने किंवा मिक्समध्ये या सगळ्यांचा वापर करून शेती करण्याचा प्रकार मागच्या 5-10 वर्षांमध्ये कोणत्या ना कोणत्या पिकाला करत आलेलो आहोत. आता याचे काही प्रकार आहेत. कीड नियंत्रणासाठी मेटारायझिया, बिवेरिया, वर्टिसिलियम, बुरशी नियंत्रणासाठी ट्रायकोडर्मा, सुडोमोनास आणि अन्नद्रव्य उपलब्ध करून देण्यासाठी NPK bacteria सध्या आपल्या मार्केटमध्ये उपलब्ध असलेले काही प्रकार. एवढ्या काय आपण आता जैविक शेतीच्या नावाखाली ह्या जीवाणूंचा वापर करत असतो. आता रासायनिक शेतीचे दुष्परिणाम ही सगळी गोष्ट आपल्याला कुठेतरी मनामध्ये माहिती आहे, म्हणूनच आज आपण इथे उपस्थित आहे, बरोबर. रासायनिक शेती केल्यामुळे आपली माती सुपीक होत गेली का नापीक होत गेली हो? म्हणजे तुमच्या वडिलांनी तुमच्याकडे शेती दिली, ज्यावेळेस शेत दिलं आणि आत्ताची परिस्थिती त्यावेळेस चांगली होती का आता चांगली आहे? त्यावेळेस चांगली होती. म्हणजे तुम्ही वाटोळं केलं शेतीचं? हो, बरोबर. मित्र हो, मला हे सांगायचंय का आपल्याला की आपण जर माती नापीक करतोय तर कुठेतरी आपली कोणती तरी पद्धत चुकतीये आणि तीच आपल्याला आज बदलायची आहे. ती जर बदलली तर 100% तुमची शेती सुपीक होणार आहे. आपल्या रासायनिक शेतीचे दुष्परिणाम काय झाले? जीवाणूंचे संतुलन बिघडले, मित्र जीवाणूंची संख्या कमी झाली. तुम्ही युरियाचा व्हिडिओ बघितला असेल ना, 2-4 दाणे टाकले की गांडूळ कसा तडफड करतो, बघितला असेल ना, बरोबर. अशी तशीच प्रकारची अवस्था मातीमधल्या आपल्याला डोळ्यांना न दिसणाऱ्या लाखो जीवाणूंच्या बाबतीत होत असते. आणि ते जीवाणू एकतर पळून गेले, ज्यांना पाय आहेत ते पळाले, ज्यांना पळता नाही आलं ते मरून गेले आणि आपल्या मातीमध्ये एकही मित्र शिल्लक राहिला नाही. दुसरा आपला दुष्परिणाम महत्वाचा झाला, जमिनीतील ह्युमस कमी झाला. जो सेंद्रिय कर्ब आणि ज्याच्या जीवावरती आपण भारतवासी एवढे उड्या मारत होतो, सोन्याचा धूर निघतो म्हणायचो, बरोबर ना, तो सोन्याचा धूर गायब झाला, आता पेटतच नाहीये.
बरोबर ना? तो सेंद्रिय कर्ब ज्याच्या जीवावरती भारतामध्ये, आपल्या विश्वामध्ये कुठेही अशी जशी प्रकारची शेती आपल्या आशिया भागामध्ये होती तशी होत नाही. व्हरायटीज आहेत खूप. अगदी आपल्याकडे टेम्परेट रिजनचे पण फ्रूट क्रॉप होतात, अगदी जास्त टेम्परेचरचे पण होतात, मीडियम रेंजचे पण होतात. म्हणजे सर्व प्रकारची शेती आपल्या या भागामध्ये केली जाते, बरोबर? त्याचं कारण होतं आपल्या मातीमध्ये तेवढी ताकद आहे. जसं सर मगाशी म्हटले, इस्रायलला गेलो तर तिकडे वाळवंट आहे, वाळवंटामध्ये त्यांनी सेंद्रिय कर्ब टाकून शेती चांगली केली आणि आपण आपल्या मातीमध्ये रासायनिक खतं टाकून सेंद्रिय कर्ब कमी करून आपल्या शेतीचं वाळवंट केलं. हा आपला मेन प्रॉब्लेम आहे. आपण रासायनिक खतं टाकून आपल्या जमिनीमधला ह्युमस, जो आपल्या मातीचा खरा आत्मा आहे, तोच आपण पूर्णपणे नष्ट करत आणला. हा सर्वात मोठा दुष्परिणाम झाला. तिसरा दुष्परिणाम आहे नायट्रोजनची लेवल वाढली. साधं 052 34 00 50 ह्या ग्रेड माहिती आहे तुम्हाला, बरोबर? त्या पाण्यात टाकल्यानंतर कसं थंड वाटतं ना, वाटतं का नाही? बरोबर? थंड का बरं वाटतं? जर फॉस्फरस, पोटॅश याचं नेचर जर गरम करणे तर मग ते थंड का बरं होत आहे? तुम्ही कधी विचार केलाय? ज्या अर्थी ते थंड पडतंय त्या अर्थी त्याच्यामध्ये नत्र आहे. युरिया टाकल्यानंतर 1846 आल्यानंतर पूर्ण थंड पडतं ना, बर्फासारखं पाणी होतं, बरोबर? म्हणजे ते थंड पडतंय म्हणजे काय आहे त्याच्यामध्ये? नत्र. आणि कोणतीही ग्रेड टाका, पहिलं काय दिसतं? झाड हिरवं होतंय, झाडाला नवीन पालवी फुटते आहे, बाकीचे रिझल्ट नंतर होत, बरोबर ना? आपल्याला वाटतं रिझल्ट यायला लागलाय, बरोबर? कोणतीही ग्रेड टाका. मग आपण आज टाकणाऱ्या रासायनिक खतांमध्ये सर्वस्वी फक्त आणि फक्त जास्तीत जास्त प्रमाणामध्ये नायट्रोजन उपलब्ध होतोय आणि त्या नायट्रोजनचं एकमेव जे आपल्याला रिझल्ट मिळाले ते आहेत आपण वाढवल्या रोग आणि किडी. दुसरं काहीही केलं नाही त्यांनी. आपल्या आज शेतामध्ये जर रोग आणि किडी जर जास्त येत आहे त्याचं एकमेव कारण आहे वाढलेला नायट्रोजन. नायट्रोजनची लेवल एवढी वाढून गेली, पिकं बंद करायला लागले आपल्याला. काही पिकं अशी त्याच्यामध्ये नत्राची लेवलच कमी होत नाही. मातीमध्ये एवढं टाकून ठेवलंय, आपण नुसतं पाणी दिलं तरी त्याच्यावरती नायट्रोजन वाढतो आणि लगेच थ्रिप्स आणि बाकीच्या सगळ्या किडी येतात. ते रोप एवढे एवढे हो, एवढं छोटं रोप आहे, त्याला अजून उमजतच नाहीये काही, तोपर्यंत त्याच्यावर किडीचा अटॅक होतोय. का? कशामुळे? आपल्या मातीमध्ये पडलेल्या अतिरिक्त नत्रामुळे. आणि ती गोष्ट आज आपल्याला समजून घेणं गरजेचं आहे. हे झाले रासायनिक खतांचे दुष्परिणाम. यामुळे रासायनिक शेती कुठेतरी आज आपल्याकडून मागे हटत चालली आणि आपण नवीन पर्याय शोधत आहोत, कारण रासायनिक खतांवरती आज शेती होऊ शकत नाहीये, कुठेतरी हार मानतोय शेतकरी. पुढचा आपला जो प्रकार होता शेतीचा, सेंद्रिय शेती. मित्र, खऱ्या अर्थाने मला सांगा, आज सेंद्रिय शेती होऊ शकते का? आपला शेजारचा देश आहे जवळचा खालचा श्रीलंका, सगळ्यांनी न्यूज ऐकले असतील. मागच्या काही वर्षांपूर्वी सरकारच्या डोक्यामध्ये काय आलं माहित नाही, परंतु त्यांनी एक जार जारी केला आणि सांगितलं की आजपासून सर्वांनी सेंद्रिय शेती करायची.
त्यांनी खाली काय होतं हे काय बघितलं नाही, पण सेंद्रिय शेती करायची असं ठरवलं. आजची परिस्थिती काय आहे श्रीलंकेची? उत्पादन एवढं कमी झालंय आणि त्याचे दर एवढे वाढलेले. तांदूळासारखी गोष्ट जी जीवनावश्यक आहे तिच्या किमती 500-600 रुपये किलो आहे. त्यांच्याकडे एवढा अन्नधान्याचा तुटवडा झाला. हे कशामुळे? सेंद्रिय शेतीमुळे झालं ना, बरोबर. आता हा एक आपण अहवाल बघूया. राज्याच्या 7 जिल्ह्यांचे भूजल आरोग्यासाठी काय झालेले? हानिकारक आहे. कशामुळे? याच्यामध्ये नायट्रेटचं प्रमाण जे आहे ते प्रमाणापेक्षा जास्त वाढलं गेलं. सगळ्यात जास्त नत्र आज कुठे असेल तर आपल्या पाण्यामध्ये मिसळलंय आणि आपल्या जमिनीमध्ये मिळालंय. तुम्ही ज्या ग्रेड सोडताय ना त्या सगळ्या ग्रेड त्या पाण्यामध्ये मिक्स होत आहे. आता हे बघा किती आहे, 35.74%. मध्यंतरी बघा एक न्यूज आली होती, टक्कल पडतंय म्हणून, बघितलं असेल ना व्हिडिओ सगळ्यांनी. त्याच्या मागे कारण पण सांगितलेलं आहे की त्यांच्या पाण्यामध्ये काय झालेलं आहे, हे जी रासायनिक खत आहे याचं प्रमाण खूप जास्त प्रमाणात वाढलेलं आहे. मित्रांनो, हा दिवस पण दूर नाहीये. आपण कुठल्या तरी मूवीमध्ये कुठेतरी सीन असा बघितला असेल की सगळं जण शेती जी आहे ती घरामध्ये करताय आणि बाहेर सगळा वाळवंट झालेला आहे. हे दिवस येतील आपल्यावरही जर आपण हा या पद्धतीने जर शेती करत राहिलो तर. आणि आपल्याला जे मिळतं ना मार्केटमध्ये 46, बरोबर ना, 46% प्रमाण असतं ना, त्याच्यापेक्षा किती टक्के कमी फक्त, मग कशाला विकत घ्यायचा तो? तेच देऊ ना. पाण्यामध्ये जर एवढा युरिया मिळतोय तर बाहेरून द्यायची आवश्यकताच काय? आपण आपलं पहिलं पाणी परीक्षण करू बघा, मग खत आणायला जाऊ, बरोबर आहे ना मित्रो? ही आजची परिस्थिती आहे. मध्य प्रदेशात 22%, आंध्र प्रदेशात 23%, तेलंगणामध्ये 27 आहे. विशेषतः हे जे राज्य आहेत या राज्यांमध्ये तर अजून एवढी शेती होत नाही व्यवस्थित, एवढ्या आध्यात्मिकपणे, एवढं रासायनिक खतही वापरलं जात नाही, तरी सुद्धा तिकडे एवढं नत्राचं प्रमाण वाढले का? भूजल पातळी खालच्या स्तरावरती सगळीकडे एकसारखे आहे आणि तेच रिसायकल होत आहे. असं समजू नका मी वापरत नाहीये म्हणून मला काही दुष्परिणाम होणार नाही. शेजाऱ्यांनी जरी 2 किलो जास्त टाकलं त्याचे सुद्धा परिणाम आपल्याला भोगावे लागणार आहे. त्यामुळे आपल्याला एकात्मिक व्यवस्थापन करणं खूप गरजेचं आहे आणि ती गरज आहे आजची. आज सेंद्रिय शेती होऊ शकत नाही कारण केमिकलमुळे माती, पाणी, हवा दूषित झाले, सर्व दूषित झालेले, मग त्याचे सोर्सेसच नाहीये. श्रीलंकेमध्ये परिणाम हा झाला, कारण त्याच्या मागचं हे होतं त्यांच्याकडे जे रिसोर्सेस होते जे सेंद्रिय शेतीच्या नावाखाली वापरले जात होते ते सर्व दूषित आहे. आज आपण बघूया शेणखत जे तुम्ही सगळ्यात जास्त वापरलं जातं ते तयार कसं होतं. निकष रासायनिक खतांचा अतिरेकी वापर करतो आपण, ते आपण आपल्या पिकांना देतो, चारा पिकांना टाकतो, बरोबर. ते परत कारखान्याला जातं, बरोबर. त्याच्यापासून काय मळी तयार होते तीच आपण आपल्या शेतामध्ये सभासद असल्यानंतर काहीतरी कमी मिळते ना, का फुकट मिळते?
कमी रेटमध्ये. आमच्याकडे तर सर अशी परिस्थिती आहे, कारखाने 10-15 किलोमीटरच्या अंतरावरती आहेत, त्यांना टाकायला जागा नाहीये, मग ते फुकट देतात. ते लिक्विड आहे ना, म्हणतात तुम्ही फक्त सांगा, आम्ही आणून टँकर आमचा पलटी करून देतो. अख्ख्या रानामध्ये एवढं असं पाणी साठलेलं असतं. मित्र, तुम्ही 3 वर्ष मळीचं पाणी वापरा किंवा मळी वापरा, तुमच्या वावरामध्ये तण सुद्धा उगणार नाही. एवढी भयानक परिस्थिती आहे. तरी सुद्धा शेतकरी वापरतो, ते फुकट मिळत आहे किंवा कमी किमतीत मिळत आहे, बरोबर ना? ही आजची परिस्थिती झाली आहे. आता याच्यापासून मिळणारं आपण खत जे आहे ते शेताला टाकलं, बरोबर, म्हणजे ती परत चक्र सुरू झालं. याच्यापाशी चारा तयार झाला, हे वाडा आपण आपल्या जनावरांना खाऊ घालणार, बरोबर. प्लस त्यांना अजून मिनरल मिक्सचर, अँटीऑक्सिडंट, परत वेगवेगळ्या प्रकारचे इंजेक्शन दूध वाढीचे सर्व त्यांना देणार आणि त्याच्यापासून तयार होणार हे अशा प्रकारचं शेणखत. शेणखत म्हणतच नाही आम्ही, राम सर त्यांना भुसाखत म्हणतात. म्हणजे गाईपासून सगळ्यात 1 नंबरला मिळणार काय? दूध, सगळ्यात चांगल्या क्वालिटीचं, बरोबर ना? 1 नंबरला दूध, 2 नंबरला मग काय असेल ते मूत्र, गोमूत्र आणि नंतर परत त्याचं शेणखत, बरोबर. आज परिस्थिती अशी आहे की डॉक्टर सांगतात दूधच खाऊ नका जर शिकायचं, तेच खराब झालेलं आहे. मग शेणखताचा नंबर कुठून आला, बरोबर की नाही? जे 1 नंबर क्वालिटीचं मिळतंय त्या जनावरापासून तेच खराब झालंय, तर हे बाय प्रोडक्ट कुठून चांगलं असणार आहे? आज परिस्थिती तुम्हाला सर्वांना माहिती आहे. शेणखत मागच्या 10 वर्षापूर्वीचं आत्ताचं एकदम निकस आहे. आज उलट शेणखत टाकल्यामुळे समस्या येत आहे, बरोबर ना? ड्रॅगन फ्रूटला शेणखताचे बेसोडोस भरले आणि सगळी सड आली, असे अनुभव आले असतील तुम्हाला किंवा ऐकले असतील कोणी, बरोबर? अशा प्रकारची अवस्था आज निर्माण झालेली आहे. म्हणून सेंद्रिय शेती तर पर्याय होऊ शकत नाहीये. पुढे पाहूया आपण रासायनिक खते घालून तयार केलेली ऊसाची मळी, किंवा आता आपण सर्व जे पाहिलं की त्याच्यापासून आपण जे काय तयार करतोय, मग जे सोर्सेस आहे त्याला आपण सेंद्रिय कसे म्हणू शकतो बरं? त्याला राम सरांनी एक टर्म दिलेली, काय? केमो ऑर्गॅनिक. म्हणजे केमिकल पासून जे निर्मित होतं ऑर्गॅनिक त्याला केमो ऑर्गॅनिक म्हणायचं, बरोबर आहे ना? हा शब्द योग्य आहे त्याच्यासाठी. त्याच्यापासून आता आपण केमिकल खाऊ घालून सेंद्रिय तयार करण्याचा प्रयत्न करतोय आणि त्याला सेंद्रिय शेती असं नाव देतो. हल्ली आपल्याकडे सेंद्रिय शेतीचे सर्टिफिकेट मिळतात, कशाच्या बेसिस वरती देतात? रेसिड्यू खरंच चेक होतो का? होतो का? 3 वर्षाचा क्रायटेरिया आहे ना, 3 वर्ष थांबा मग देऊ आम्ही तुम्हाला, बरोबर की नाही? 3 वर्ष थांबा मग देऊ. मग तुमच्या मातीमध्ये काय टाकलंय त्याच्यामध्ये क्वालिटी आहे का नाही याला कोणाशी काही घेणं घेणं नाहीये. मित्रांनो, ही आजची परिस्थिती आहे. ते फक्त थांबवायचं सर्टिफिकेट दिलं, तुम्ही थांबले 3 वर्ष, आता घेऊ शकता तुम्ही, बरोबर ना?
ही कुठेतरी चुकीची पद्धत आहे. त्यामुळे सेंद्रिय शेतीमधल्या काळामध्ये खूप बदनाम झाली. लोकांनी प्रयत्न केले तरी सुद्धा त्यांना त्याच्यामध्ये यश आलं नाही, कारण ते एकतर करत होते चुकीच्या पद्धतीने, परत त्यांना जे काही रिसोर्सेस मिळाले ते सुद्धा चुकीचे मिळाले आणि असे दूषित मिळाले. पुढचा जो प्रकार आहे जैविक शेती, याला आम्ही बिनबुडाची शेती म्हणतो. याला आधारच नाहीये. कस काय नाही आधार? तुम्हाला फक्त आम्ही जीवाणू दिले, पाहिजे तो जीवाणू देतो, शेती सक्सेस करून दाखवा. फक्त जीवाणू वापरायचा, दुसरं काहीच नाही वापरायचं, फक्त जीवाणू द्यायचे. होऊ शकते की शेती? होऊ शकते का फक्त जीवाणूवरती शेती? शक्यच नाहीये, कारण जीवाणू हा मधला एक भाग आहे, तो फक्त स्वयंपाकीचं काम करतो. म्हणजे काय, फक्त शिजवून देण्याचं काम त्याच्याकडे. जर किराणाच नसेल तो काय शिजवणार? तो स्वतः उपाशी राहील आणि मरून जाईल. आज परिस्थिती तीच झाली आहे. आपल्या मातीमध्ये आपण लाखो असे जीवाणू टाकतो बाहेरून आणून. पहिले तर हे समजून घेणं आहे की ते गेले का. आपण एक जर चमच्याभर माती चेक केली त्याच्यामध्ये लाखो जीवाणू आढळतात. अगदी तेलाचे सुद्धा असतात, निमॅटोडचे पण असतात आणि मित्र जीवाणू पण असतात. हल्ली नाही येत मित्र जीवाणू, कारण त्यांना तसं पोषक वातावरण राहिलेलं नाहीये, त्यांचं अन्नच नाहीये, ते का थांबतील, बरोबर ना? आता आपण याच्यावरती पर्याय काय करतो बघा. आपण खूप शातीर माणूस आहे, सगळ्यात बुद्धिमान जीव आहे आपण, बरोबर? मग आपण काय ठरवलं, 1 एकरची जी माती आहे ज्याच्यामध्ये किती हजारो किलो लाखो किलो माती आहे, त्याच्यामध्ये किती जीवाणू असतील याचं काही गणित नाहीये. पण आपण 1 लिटर बाहेरून आणतो, ड्रम मध्ये कालवतो आणि ते 1 लिटर अख्ख्या वावरामध्ये टाकतो. कुठं जातील ते? कुठं जातील आणि कोणाला पुरतील ते, बरोबर? ज्या अर्थी ते बाहेरून टाकावं लागतायत म्हणजे तुमची माती त्याच्यासाठी योग्य राहिलेली नाहीये, जीवाणू तिथं तयारच होणार नाहीये. म्हणून आपल्याला मातीवरती पहिलं काम करणं गरजेचं आहे. मग अशी जैविक शेती आपण करू शकत नाहीये. मग सुपीक मातीचं सूत्र काय आहे, नेमकं आपल्या मातीला आणि पिकाला काय आवश्यक आहे हे पहिले समजून घेऊ आणि मग ठरवू ते कोणत्या माध्यमातून आणि कसं द्यायचं ते. ठीक आहे, बघूया मित्र, हे आपले काही घटक आहेत. आता 17 लागतात हे आतापर्यंत आपल्याला कुणीतरी सांगितलं, बरोबर? मागच्या 5-10 वर्षापूर्वी आपण मायक्रोन्यूट्रिएंटला ओळखत पण नव्हतो. त्याच्या 5-10 वर्षापूर्वी फक्त एनपीके माहित होते, त्याच्या अगोदर एनपीके पण माहित नव्हते, बरोबर? जसा जसा शोध लागत गेला तशा तशा कंपन्या तयार झाल्या आणि तसे तसे ग्रेड तयार झाले. मागच्या 5 वर्षात एवढे मायक्रोन्यूट्रिएंटचे ग्रेड तयार झालेले की बोलूच नाही. आपल्याकडे प्रत्येक घटक हा वेगवेगळा मिळतोय आणि तो 300 ते 400 रुपये किलोने विकला जातो मार्केटमध्ये, बरोबर? त्याची गरज आहे नाही हे आपल्याला अजूनही माहित नाहीये, बरोबर ना? तरी सुद्धा आपल्याकडे ते येतं, आपल्याकडे मार्केटमध्ये आलं की वापरायचं ही आपली धारणा झालेली आहे. मित्र हो, आपल्या पिकाला जे अन्नद्रव्य लागतात ते कशा स्वरूपात लागतात हे पहिलं समजून घ्या. सगळ्यात खाली जो स्तर आहे तो आहे CHO चा, म्हणजे त्याला आपण साध्या भाषेमध्ये म्हणतो सेंद्रिय कर्ब. त्याचा जो भाग आहे तो जवळपास 94% तो सगळ्यात जास्त लागतो. म्हणजे जे आपली बल्की ऑर्गॅनिक खत आहेत, म्हणजे शेणखत, सेंद्रिय खत, हे जे खूप जास्त प्रमाणात टनांमध्ये टाकतो आपण, बरोबर?
ते टनांमध्ये लागतं. याच्यावरती येतात एनपीके. एनपीके जे आहे ते प्राथमिक अन्नद्रव्य, हे लागतात आपल्या पिकांना अगदी किलोमध्ये. हा 1 एकर साठीचा हिशोब आहे. याच्यावरती येतात परत दुय्यम अन्नद्रव्य, याच्यामध्ये येतं कॅल्शियम, मॅग्नेशियम, सल्फर, बरोबर. हे लागतात ग्रॅम मध्ये. आणि त्याच्यावरती येतात आपले मायक्रोन्यूट्रिएंट, 6 असतील, 7 असतील, अजून काही पुढे जाऊन अजून त्याचा शोध लागेल, हे लागतात मिलीग्रॅम मध्ये, म्हणून तर मायक्रोन्यूट्रिएंट म्हणतात, बरोबर. तर आता आपण देतो कसे, इथून मागे कसे देत होतो, हे देतो किलोमध्ये, हे देतो किलोमध्ये 100-200 किलो, हे देतो टनामध्ये, आणि हे खालचं झिरो ना, बरोबर. म्हणून तो झिरो होत चाललोय आपण, त्याला झिरो केला म्हणून आपण झिरो व्हायला लागलो. आपल्या पिकाला गरज काय हे आपण लक्षात घेणं गरजेचं आहे. आपल्याला CHO जो आहे तो किती कॉम्बिनेशन लागतो बघा. आपलं जे झाड आहे ते मातीमधून फक्त किती 6% अन्नद्रव्य घेतं आपल्या. जे तुम्ही एवढे सगळं खर्च करता ना, 13 अन्नद्रव्य, NPK, micronutrient, calcium, magnesium, sulphur, हे फक्त 6% उचलतं. तुम्ही कोणत्याही पिकाचं अनालिसिस करा, लॅब टेस्टिंग करा, त्याच्यामध्ये 94% भाग हा कार्बन, ऑक्सिजन आणि हायड्रोजनचा असेल, बाकीचे 6% फक्त मिनरल असतील, ते फक्त बाइंडिंगचं आणि ट्रान्सपोर्टेशनचं काम करतात, अन्यथा त्यांचं काम नाहीये. मित्र हो, जर हे एवढ्या जास्त प्रमाणात लागताय तर मग आपण हे कमी देतो आणि ते कमी लागणारे जास्त का बरं देतोय? चला एक साधं आणि सोपं उदाहरण बघूया. आज तुम्ही इथं आलेले आहात, भूक लागलच थोड्या वेळामध्ये. आपण जेवणासाठी मेनू ठेवलेला आहे, भाकरी आणि त्याच्याबरोबर आहे एकदम झणझणीत असा ठेचा, बरोबर. फक्त प्रमाण थोडं आम्ही आमच्या पद्धतीने देतोय, बरोबर. भाकरी चतकोर देणार आहे आम्ही आणि त्याच्याबरोबर ठेचा देणार आहे अर्धा किलोचा, तेवढा खावा लागेल तुम्हाला. चालेल? खाल का? इमेजिन करा फक्त थोडस, एक सेकंद खाल्ला बाबा, काय होईल? पुढचं सेशन करता येणार नाही ना, बरोबर बरोबर ना? ते तर नंतर होईल, तुम्ही जे इमेजिन करताय ते नंतर होईल, पहिले आग होईल, खाता येणार नाही, इनकमिंग बंद होईल आणि आउटगोईंग चालू होईल, बरोबर ना? पण त्याच्या अगोदर काय होणार आहे? आग होणार आहे. पहिलं तर ते पचलं जाणार नाही, पहिली गोष्ट इथूनच खाली जाणार नाही, बरोबर ना? जबरदस्ती घातलंच आम्ही खा म्हणून, तर गेलं जरी पोटात तरी काय होणार? सगळा आग आग धुवून होणार, बरोबर. मग आज आपण परिस्थिती तीच करतोय. आज सेंद्रिय कर्ब म्हणजे काय? भाकर आहे, आणि मिरचीचा गोळा म्हणजे काय? रासायनिक खत. जसं मी तुम्हाला सांगितलं 94% त्याचं प्रमाण पाहिजे आणि 6% याचं प्रमाण पाहिजे, पण आपण उलट केलं, त्याच्यामुळे हा प्रॉब्लेम होतोय. मग ते जर सुरळीत करायचं असेल, आज मातीची आग होत नाही का?
TS वाढला, pH वाढला, बरोबर, तुमचा EC वाढला. आताच आपण पाहिलं नायट्रेटची लेवल एवढी वाढलेली आहे, बरोबर. पाण्याची आगच होते ना, आपली माती कडक झाली, जीवाणू सगळे मरून गेले. आपल्या जर मिरचीचा गोळा खाल्ला ना पोटामध्ये, ते एक प्रॉब्लेम का होतो माहिती आहे? जीवाणू सगळे मरून जातात पोटातले, एवढी आग भयंकर होती, त्यामुळे ते डायरियाचा प्रॉब्लेम होता आपल्याला. पचवणारच नसेल कोण, बनवणारच नसेल आतमध्ये, तर ते आयास आलेलं तसं तसं बाहेर पडलं जातं. ड्रॅगन फ्रूट हे जंगली पीक आहे मित्रांनो, त्याला सर्व काही नैसर्गिक लागतं, परंतु आज आपली मातीच व्यवस्थित राहिली नाहीये, त्याच्यामध्ये समस्याच एवढ्या निर्माण होत आहे की आपण कोणतंही पीक लावायला जाऊ, ड्रॅगन फ्रूट मध्ये सगळ्यात जास्त समस्या आज आपल्या निकस मातीमुळे आणि आपण जास्त रासायनिक खतं टाकतो याच्यामुळे होत आहे. आपण पीक लावायला गेलो की लावल्यापासूनच प्रॉब्लेम सुरुवात होत आहे, त्याच्यावरती वेगवेगळे रोग येणं, ह्या सगळ्या समस्या येणं, याचं कारण फक्त आपली माती निकस झालेली आणि त्याच्यामध्ये विषारी गुणधर्म सगळ्यात जास्त वाढलेले, तो प्रॉब्लेम आहे. मित्रांनो, आता तर आपण सर्व हा पार्श्वभूमी बघितली की आपल्याकडे 3 पर्याय आहेत, त्याचे दुष्परिणाम पण आता बघितले. मग आता याच्या सर्वांवरती पर्याय काय बरं, तोच आपल्याला आज इथं जाणून घ्यायचा आहे. मित्र हो, हे सगळ्या समस्या या सगळ्यांवरती एक उपाय आहे, तो म्हणजे SCT वैदिक. तुम्ही 100% SCT वैदिकच्या माध्यमातून हे सगळं जे आहे ते एकदम आरामामध्ये साध्य करू शकता. मगाशी कोणतरी सांगितलं SCT वैदिक मध्ये शेती कशी होते, आनंदाने आणि एकदम आरामात. तीच कशी करायची आहे, मग अन्नद्रव्य कसे द्यायचे, हेच आपल्याला आज या सेशनच्या माध्यमातून जाणून घ्यायचं आहे. आता काही तुम्हाला क्लिप दाखवतो फक्त.
राम सरांची पुण्याई. सातत्याने 2 ते 3 वर्ष Soil charger technology SCT वैदिकचा वापर केलेल्या जमिनीची नांगरट करत असताना जमिनीचा पोत एक नंबर व नांगरट एक नंबर प्रकारे होत आहे आणि ट्रॅक्टरसुद्धा पेढा आणि बर्फी खात आहे. अजिबात त्रास नाही. जमीन टणक नाही, मऊ आणि भुसभुशीत आहे.
मित्र हो, हे जे शेतकरी आहेत ते 2-3 वर्षांपासून आपले SCT वैदिक तंत्रज्ञान वापरतायत. त्यांचं म्हणणं असं आहे की नांगरतानी जमीन अगदी पेड्यासारखी पडते आहे. कशी? पेड्यासारखी, म्हणजे कसं खव्यासारखी मुलायम झालेली आहे. पूर्वी आपल्याकडे ट्रॅक्टर नव्हते, काही नव्हते, तरी सुद्धा लाकडी नांगराने एवढं फक्त आतमध्ये जाऊन आपण नांगरणी करायचो आणि एकदम व्यवस्थित व्हायची, पावासारखी जमीन फुगायची. आता ती परिस्थिती राहिली नाही. SCT वैदिक परत आपल्याला ते ज्यासाठी आपण सेंद्रिय खतं वापरतो ते आपण SCT वैदिकच्या माध्यमातून आरामामध्ये प्राप्त करू शकतो. याच्यामध्ये शेतकरी मित्रांनी स्वतःहून काढून टाकलेला व्हिडिओ हा की याच्यामध्ये गांडुळांची संख्या बघ किती वाढते. पाणी दिलं पाटाने, त्याच्यामध्ये सर्व गांडूळ असे दिसले. कुठल्याही एका शेतकरी मित्रांनी चॅलेंज घेऊन कितीही गांडूळ खत टाका, अगदी तुम्ही 100 टनी टाकू शकता, पण ही अशी गांडुळांची संख्या तुमच्या मातीमध्ये दाखवली.
हे फक्त शक्य आहे SCT वैदिकच्या माध्यमातून. तुम्हाला आवश्यक असणाऱ्या पिकाला सर्वच्या सर्व जीवाणू SCT वैदिकचं खत टाकल्यानंतर आपोआप तयार होतात. तुम्हाला बाहेरून देण्याची गरज बिलकुल नाहीये, ते तिथं आपोआप ओढले जाणार आहे. तुम्ही शिलाची ट्रीटमेंट केली असेल सर्वांनी, त्याच्यावरती वरती बुरशी येते बघा. बऱ्याचदा नवीन नवीन जरा शेतकरी घाबरतो की याच्यावरती काय झालं काय झालं, केमिकलच्या याच्यावर का बरं येत नाही. बुरशी सोडा, कुत्रे पिलं तरी मरून जाईल, आपण पिलो तरी मरून जाईल. ते ज्या अर्थी त्याच्यावरती येत आहे त्या अर्थी ते अन्न आहे, ते शुद्ध आहे, म्हणून तिथे मित्रजीवाणू तयार होत आहे. आता बऱ्याच जणांचा प्रश्न असतो की मग रासायनिकला हे कसं काय तोड असू शकतं, रासायनिकचे सर्व घटक याच्या माध्यमातून मिळतील का? त्याच्यासाठी मी एकच पुरावा सांगेल. आपला युट्यूब चॅनल बघा, हजारो शेतकऱ्यांचे अनुभव आहेत की रासायनिक पेक्षा उत्पादन वाढलं, रासायनिक पेक्षा खर्च कमी झाला. हेच आहे मित्रांनो SCT वैदिक तंत्रज्ञानाच्या माध्यमातून हे तुम्ही एकदम आरामामध्ये साध्य करू शकता. आणि ते कसं करायचं हेच आपल्याला आज दुपारच्या सेशनमध्ये बघायचंय. मित्र हो, आता रासायनिक खतं टाकली आपण, इथून मागे टाकली, चला आज आपल्याला जाग आलेली, आपण करू शकतो बदल. परंतु त्यातच एक दुष्परिणाम असा झाला की आपल्या रासायनिक खतांमुळे तण खूप वाढली आणि ते एवढे नियंत्रणाच्या बाहेर जात आहे की आपल्याला मेन पिकाचा खर्च वेगळा आणि त्या तणाचं जास्त भांडवल झाले, बरोबर ना? एक खुरपणी करायची म्हणजे खूप जास्त खर्च होतो. त्यामुळे आपल्याला तण नियंत्रण हा विषय खूप महत्वाचा आहे. या विषयीच आपल्याला पुढचं मार्गदर्शन करण्यासाठी मी आमंत्रित करतो माननीय श्री समाधान सर यांना. सर्वांनी टाळ्यांच्या गजरामध्ये त्यांचं स्वागत करायचं आहे. धन्यवाद.